श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात अनेक देवदेवतांना महत्त्वाचं स्थान आहे, पण काही देवता अशा असतात की त्यांचा उल्लेख फार कमी वेळा होतो आणि तोही विशेष प्रसंगी. अशीच एक अद्भुत देवी म्हणजे satvai, जी प्रत्येक नवजात बालकाचे भाग्य लिहिते. कथेनुसार satvai ही मूळ प्रकृतीच्या सहाव्या अंगापासून प्रकट झाली आहे, म्हणून तिला षष्ठी असे नाव मिळाले. ती विष्णुमायाचे रूप असून ब्रह्मदेवाची मानस कन्या आहे. मांजर हे तिचे वाहन. तिच्यात संदकीय कार्तिकेची शक्ती आहे. संदक कार्तिकेय म्हणजे खरं तर एका देवतेची दोन नावे आहेत, संदक आणि कार्तिकेय. ही दोन्ही नावे भगवान शिव आणि पार्वती यांच्या पुत्रासाठी वापरली जातात. दक्षिण भारतात आणि तमिळ संस्कृतीत त्यांना मुरुगन किंवा सुंदर कुमारन म्हणतात. स्कंद कार्तिकेय याचा अर्थ स्कंद हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ धावणारा, वेगाने आक्रमण करणारा योद्धा असा होतो. कार्तिकेय कारण त्याचं पालन कृतिका नावाच्या 6 देवमातांनी केलं, म्हणून त्यांना कार्तिकेय म्हटलं. आता शिव पार्वतीच्या मुलाचं या 6 देवमातांनी का पालन केलं ह्याची सुद्धा एक कथा आहे, ती मी या व्हिडिओच्या शेवटी सांगेन, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता satvai देवीबद्दल मी सांगत होते ते आधी सांगते. सटवाईला संदक कार्तिकेची शक्ती आहे, म्हणजे तिच्यात युद्धशक्ती, संरक्षण शक्ती आणि दुष्टनाशक गुण आहेत, जे ती बाळांच्या रक्षणासाठी वापरते. मुलाचा जन्म झाल्यानंतर 5व्या रात्री किंवा काही भागात 6व्या रात्री ती त्यांच्या आयुष्याचं नशीब लिहायला येते. महाराष्ट्रात या 5व्या रात्री विशेष पूजा केली जाते. त्यावेळी आईवडील प्रार्थना करतात की माझ्या लेकराचं रक्षण कर, त्याचं आयुष्य सुखी कर. बालक 1.25 महिन्याचं झालं की त्याला सटवाईच्या मंदिरात नेण्याची प्रथा आहे. तिचे मंदिर सहसा गावाबाहेर असते. सटवाईची एक लोककथा आहे. माझ्या आजीनं ती सांगितली होती, तीच मी तुम्हाला सांगते. सटवाईची एक मुलगी होती. रोज रात्री तिची आई म्हणजे satvai कुठेतरी जात असे. ते पाहून मुलीला कुतूहल वाटले. तिने आईला विचारले, आई तू रोज रात्री कुठे जातेस? सुरुवातीला सटवाईने उत्तर देणं टाळलं, पण मुलीच्या आग्रहाखातर तिनं सांगितलं, मी जगात जन्मलेल्या बाळांचं भविष्य लिहायला जाते. मुलीने लगेच विचारलं, मग माझं भविष्य काय आहे? सटवाईने पुन्हा टाळण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी ती म्हणाली, तुझं लग्न तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी होईल. हे ऐकताच मुलगी हादरली आणि लग्न न करण्याचा निश्चय केला. काही काळानंतर एका राजपुत्राने नदीकाठावर पाणी प्यालं. त्याच पाण्यात त्याने चूळ भरली आणि तेच उष्ट पाणी सटवाईच्या मुलीने पिलं. त्यातून ती गर्भवती झाली. मुलगी घाबरून बाळाला जन्मानंतर जंगलात टाकून गेली. ते बाळ एका राजाला सापडलं. राजानं त्याचं संगोपन केलं आणि तो मुलगा मोठा होऊन शिकारीसाठी जंगलात गेला. तिथे त्याची भेट एका स्त्रीशी झाली, जी त्याची जन्मदाती आई होती, पण दोघांना ते माहिती नव्हतं. दोघांमध्ये आकर्षण निर्माण झालं आणि लग्न ठरलं.
लग्नाआधी मुलाने लहानपणी ज्यात त्याला गुंडाळलेले कापड होतं ते जपून ठेवलेलं होतं. ते कापड मुलीच्या नजरेस पडलं. ते पाहताच मुलीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिच्या तोंडून एक धक्कादायक वाक्य निघालं, हेच ते कापड ज्यात मी माझ्या मुलाला गुंडाळून जंगलात सोडलं होतं. त्या क्षणी तिला आई सटवाईचे शब्द आठवले. तिचं भाकीत खोटं ठरलं नव्हतं. या कथेतून संदेश असा आहे की सटवाईने लिहिलेले नशीब कोणीही बदलू शकत नाही. चला तर मग आता संत कार्तिकेय जन्मकथा आणि कृतिका मातांची गोष्ट सांगते. एकेकाळी तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाकडून वर मिळवला की फक्त शिवपुत्रच मला मारू शकेल. तेव्हा शिवजी तपश्चर्येत मग्न होते आणि विवाहाचाही विचार नव्हता. देवांना चिंता वाटली की शिवपुत्र जन्माला येणारच नाही तर तारकासूरचा नाश कोण करणार? पार्वतीने कठोर तप करून शिवांशी विवाह केला. काही काळाने शिवांचा तेजस्वी वीर्यकण अग्निदेवांकडे दिला गेला, कारण इतकं प्रचंड तेज सामान्य स्त्रीला धारण करणं शक्य नव्हतं. अग्निदेवही ते सहन करू शकले नाहीत, म्हणून त्यांनी ते तेज गंगामाईकडे दिलं. गंगादेवीनं ते तेज सरावण नावाच्या तलावात ठेवलं. त्या तेजापासून एक तेजस्वी बालक जन्माला आला, स्कंद. तलावाजवळ 6 देवमाता होत्या. कृतिका या नक्षत्रांच्या देवी आहेत. त्या 6 देवमातांनी त्या बालकाचं संगोपन केलं. प्रत्येक मातेनं त्याला आपला पुत्र मानून प्रेम दिलं, म्हणून त्या बालकाला 6 मुख लाभले. प्रत्येक मुख एक कृतिका मातेच्या प्रेमाचं प्रतीक आहे. याच कारणामुळं त्याचं नाव कार्तिकेय पडलं. कार्तिका माता पुत्र. मोठा झाल्यावर कार्तिकेय देवसेनेचा सेनापती बनला. त्याने आपल्या शक्तिशाली वलयुद्ध म्हणजेच भाला या शस्त्राने तारकासूरचा वध केला आणि देवांना राक्षसांच्या भयापासून मुक्त केलं. कार्तिकेय हे श्रव्य, नेतृत्व आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. 6 मुख आणि 6 मातेचं संगोपन हे प्रेम, एकता आणि सहकार्याचं दर्शन घडवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.